वळूयात पुढील बातमीकडे. मुंबईतल्या गोरेगावमधील विवेक कॉलेजच्या बाहेर राडा झालेला आहे. वर्गामध्ये हिजाब घालायला मनाई करणारा नवा नियम लागू झाला अशी माहिती समोर आली आणि यानंतर इथं राडा झाला. धक्कादायक बाब म्हणजे dress code मान्य नसेल तर ॲडमिशन रद्द करा असा इशारा कॉलेज प्रशासनानं दिल्याचं सांगण्यात आलेलं आहे आणि यावरून मुस्लिम विद्यार्थिनींमधून तीव्र नाराजी व्यक्त झाली. धार्मिक पोशाखावर निर्बंध आणल्याचा आरोप इथं करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे इथं नव्या वादाला आता तोंड फुटलंय.
वो पलट के कुछ कुछ आएगा मत बोलो, मैं भी कोई पलट के बोले, कोई मत बोलो, मत
विवेक कॉलेजच्या बाहेर आपण बघतोय कशा पद्धतीनं राडा झालेला आहे. हिजाब घालायला क्लासरूममध्ये हिजाब घालायला बंदी घालण्यात आली, प्रशासनानं तसा नियम केला आणि त्यानंतर मात्र आपण बघतोय मुस्लिम विद्यार्थिनी ज्या आहेत त्या आक्रमक झाल्या, त्यांचे पालक आक्रमक झाले आणि त्यांनी कॉलेजच्या बाहेर अशा पद्धतीनं राडा घातलेला आहे. पोलीस या ठिकाणी पोहोचले आणि पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला.